राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, ईश्वर भगवान की जय, ओम चैतन्य आत्माराम बाबा की जय, गुरुवर्य तात्या महाराज बैरागी बाबा की जय, हर हर महादेव.
नागेश्वर
नाम घेता वाया गेला, नाम घेता वाया गेला, ऐसा कुणी ऐकिला, सांगा विनवितो तुम्हासी संत महंत सिद्ध ऋषी. नामी तरला नाही कोण, ऐसा देवा घेवा निवडून, सांगा विनवितो तुम्हासी संत महंत सिद्ध ऋषी. सलगीच्या उत्तरा, सलगीच्या उत्तरा, तुका म्हणे क्षमा करा, सांगा विनवितो तुम्हासी संत महंत सिद्ध ऋषी. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. वचन ऐकाव कमळापती, माझे रंकेची विनंती, कर जोडितो कते काळी, आपण असावे जवळी. सर्व मंगल मंगले शिवार की साधिके, त्र्यंबकी गौरी नारायण नमोस्तुते. शिवभोळा चक्रवर्ती, त्याचे पायी माझे चित्ती, वाची वरदा शिवनाम, तया बाधी क्रोध काम, मस्तक हे पायावरी, या वार करी संतांच्या. नाम घेता वाया गेला, ऐसा कुणी ऐकला. जगद्गुरु तुकाराम महाराजांचा जगदवंदनीय महाराष्ट्र भूषण, त्यांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. असे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु माझे जगद्गुरु तुकाराम महाराजांचा चार चरणाचा उत्कृष्ट प्रवचन रूपी घेतलेला अभंग आहे. मस्के महाराज, आमचे गालमे महाराज, हा अभंग कीर्तनामध्ये पहिल्या दिवशी असतो. नामापर, दुसऱ्या दिवशी संतापर, भक्तीपर, मागणीपर आणि काल्याचा. पण मी मुद्दाम घेतला. नाम घेता वाया गेला, ऐसा कुणी ऐकला. हा श्रीक्षेत्र नागेश्वर मंदिर टाकळी कडेवळीत आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण गेले 15 वर्षे अखंड हरिनाम सप्ताह परमपूज्य आदरणीय गुरुवर्य तात्या महापुरुषांच्या कृपा आशीर्वादाने आणि त्यांच्या मार्गदर्शन चालत असलेला आमचे प्रिय मित्र गायनाचार्य महाराष्ट्राचे कंठ गोकिळा हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज मस्के, आमचे पोटे महाराज असतात किंवा आमचे दाजी हरिभक्त परायण सुरेश महाराज घालमे यांच्या मार्गदर्शन चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि त्या सप्त्यातली 5व्या दिवसाची प्रवचन सेवा माझ्याकडे आली. मज पामरासी काय थोरपण पायीची वाहन पाय बरे, अशी 5व्या दिवसाची माझ्याकडे प्रवचन सेवा आली. मग जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, ऐका ऐका, देवाचं नाम घेतलं आणि वायाला गेला असं आहे का? देवाचं नामस्मरण केलं तर पतन झाला असं आहे का? म्हणजे कुणी ऐकलंय का? एखादा डॉक्टर, एखादा वैद्य तो एखाद्या रोग्याला प्रयत्न करतो पण ते वायाला जातात. एखादा मनुष्य की म्हणला मी गावातला सरपंच होणार, त्यांनी फॉर्म भरला, प्रचार केला, पण तो पाडा हरला, तो वायाला गेला. एखादा म्हणला मी आमदार होणार, त्यांनी फॉर्म भरला, प्रचार केला, पण तो हरला, वायाला गेला. एखादा म्हणला मी खासदार होणार आणि शेतकऱ्यांचं वारकऱ्यांचा प्रश्न कुठं दिल्लीत मांडणार नरेंद्र मोदी साहेबांपुढं, पण तो हरला ना, तो वायाला गेला. पण माझ जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात असं देवाचं नामस्मरण केलं तो पतन झाला, तो हरला, असं ऐकलं का? नाही ना, कुणीच नाही. नाम घेता वाया गेला ऐसा कुणी ऐकला? तुकाराम महाराजांनी अभंग रचना करताना म्हणले नाम घेता वाया गेला. मग असं काय उदाहरण आहे का? तर आहे. एक बामणाचा मुलगा, बामण म्हणले की मस्के महाराज गालमेदाचे ऐका, बामण म्हणजे विद्वान, स्वर्गीचे देवच म्हणतात बामण, सगळे शास्त्री पुराण त्यांचं सगळं मुखोद्गत, त्यांच्याशिवाय कोणचंच काम होत नाही. तो बामण कुळातला एक मुलगा होता, आईबापाने त्याचे मुंज केली, वेद नावाचं शास्त्र केलं आणि संस्थेत घातलं. पहिलं शिक्षण होतं गुरुकुल, पण त्यावेळी इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केलं, सगळ्या आपल्या परंपरा उद्ध्वस्त केल्या. पहिल्या काळात आता मेकनली शिक्षण आहे, पहिल्या काळात गुरुकुल असायचं. त्या मुलाला संस्थेत घातलं, घातल्यानंतर तो शिकू लागला, राहू लागला वेद पुराण शास्त्र. गुरु म्हणले एक दिवस, मुलांनो म्हणजे आपल्या गुरुकुलमध्ये भोजन बनवण्यासाठी इंधन नाही, तुम्ही ही कुऱ्हाडी घ्या आणि जंगलात जा. गेले ते मुलं सकट. गेल्यानंतर तो मुलगा कर्ममेळा होता, त्याने गेल्यानंतर तिथं सोयर सुख बघितलं. ते मला परत त्या संस्थेत दिवस ते जायचं नाही, मला काही शिकायचं नाही, मला सोयर सुख हवं, इथंच राहणार मला. पण कोणची गोष्ट करायची म्हणलं तर इच्छा लागते आणि मस्की महाराज काय लागतो, पैसा लागतो, द्रव्य लागतो, धन लागतं. म्हणला काय करावं लागेल, चोऱ्या करू म्हणला. पण गावात राहिले लोक हानत्यान पक्कात्यान मारत्यान, मग ह्या जंगलातच झोपडी बांधली म्हणला. त्या मला आज मिळेल तिथंच झोपडी बांधला, तिथंच राहू लागला. मग त्याला काय बाबा पैसे द्रव्य यायला लागला, तो दारू प्यायला लागला, गांजा सिगरेट व्यसनकडे जाऊ लागला, नको नको ते नाद लागला.
माणसाच्या संगतीने काय होतं? उद्धार होतो. काय? आणि संगतीने माणूस वायाला जातो. संगत कुणाची असावं? माझे आजोबा, ह्यांना माहिती, माझे आजोबा 7वी पास होते, तुम्हाला माहिती असेल, भिकाजी नाना नवले, ज्ञानेश्वरी त्यांची पाठ. पण संगत होती ना. आता वडील गेले कामातून, त्याला काय करणार? माझी आई बी माळकरी होती, म्हणली सोमवारी सोमवारी दे तुला. आणि मी पहिली पास आहे, मी काय शिक्षण झालेलं का कुठं गेलेलं का सांगते नाही, पण कसे तरी संतांच्या संगतीत राहिलो, ऐकत राहिलो. तात्या महाराजांची माळ, तात्या महापुरुषांनी आपल्या कृपा आशीर्वाद केली. तसं ज्ञानेश्वर महाराजांनी रेडा आशीर्वाद किती आला, रेडा बोलला तसं आपण रेडा आहे ना. आपण म्हणत का मी लय भारी नाही, आपल्याला काही येत नाही. आणि तो मुलगा व्यसन करू लागला. मग ते व्यसनकडे जाता जाता त्याला एक वेश्या पटली आणि पटल्यानंतर तो म्हणला आपण एकत्र राहू. ती दोघं एकत्र राहिली, पण लग्न काय झालं नव्हतं. कधी कधीच बायको होती ती, ती राहिली. त्या कर्म मेळ्यापासून, आज्या मेळ्यापासून त्याला 9 मुलं झाली. किती? 9. 10व्या वेळेला गर्भधर होती. आणि एकादशीचा दिवस होता, वारकऱ्यांचा समज निघाला होता पंढरपूरला. म्हणजे चला आज काय एकादशी, पण म्हणजे कुठं जायचं, जंगलात वस्ती दिसती, म्हणले एक दिवा दिसते, इथंच मुक्कामाला थांबू. गेले तिथं, ओ ताई म्हणले आम्हाला आजच्या दिवस मुक्कामाला थांबू. म्हणले थांबा. तिला काय वाटलं काय माहिती, ती म्हणली अहो महाराज माझ्याकडे थोड्या भुईमुगाच्या शेंगा भाजून देते. भाजून दिल्या, राहिले तिथं. आता संतांना काय काम असतं, एकादश म्हणल्यावर भजन केलं रातभर. ह्यो 12-1 वाजता आजामेळ फुल्ल होऊन आला. आपले इंदोरकर बाबा, आता इंदोरकर बाबांचं बरेच कीर्तन झाले. इंदोरकर बाबा म्हणतात लेझिम खेळत आला, तसं ते लेझिम खेळत आला. त्याला काय घेणं नाही, कोणी घरी आले कोण आले काय घेणं नाही. ए म्हणला पांघरायची ना हात राहायची, झोपला तो. त्यांचं भजन झालं. पहाटे 4 वाजता काकडा सुरू झाला. काकडा झाला, हिला काय वाटलं काय कथीच कथीच बायकोला आजा मिळायच्या. तिने पहाटे 4ला पुरण शिजायला टाकलं. ती म्हणले महाराज जेवण केल्याशिवाय जायचं नाही. द्वादश दशमी एकादश कशी करतात महाराज? निर्जला पहिल्या काळात दशमीचं एक टाइम आणि एकादशी निर्जला आणि द्वादशीला भगवान श्रीकृष्ण असं पाची पांडवाचं पुढं बघू आपण. ते एकादशी म्हणले द्वादश सोडायची, बारस सोडायची आपण म्हणू. आणि ते बसले जेवायला. ते म्हणले आमचा नियम आहे, म्हणले आम्ही दक्षिणा घेतल्याशिवाय म्हणले जेवण करीत नाही कुठं. ते संत काय म्हणले, आम्हाला दक्षिणा पाहिजे. म्हणजे दक्षिणा म्हणजे काय दक्षिणा पाहिजे? म्हणजे तुझ्या नवऱ्याला बोलून आण. गेले ते, अहो तुम्हाला उठितात म्हणले महाराज, तसे जेवणात म्हणले दक्षिणा पाहिजे. त्याला राग आला ना, ह्यो वाईट होता, त्यांनी काठीच घेतली. म्हणला रातभर कुत्र्यासारखा एवढा तर एवढा ते मला झोप येऊन नाही दिली, माझे इथंच खाता ती खाता मला दक्षिणा मागता, मला तुम्हाला काठीनेच हाणतो. ते म्हणले बाबा काठीने हाण नको, आम्ही काय दक्षिणा मागतो ते ऐक. म्हणले काय? म्हणले तुझा मुलगा तुझी पत्नी गर्भधर आहे ना, दाव होय ना मुलगा, त्या मुलाचं नाव नारायण तू. म्हणला बरं बरं असं असलं अगं तू देणार तू मला. तो गेला. संतांनी काय जेवण केलं ना आशीर्वाद दिला. आता संत काय देणार, आशीर्वाद देणार, गेले निघून. की 10व्या वेळेला ह्याला त्याची पत्नी प्रस्तुत झाली, मुलगा झाला, त्याचं नाव नारायण ठेवलं.
आता एखादा माणूस मस्के महाराज लालमे महाराज ऐका, एखादा माणूस व्यसन करीत असला ना, दारू गांजा सिगरेट नको नको ते नाद, त्या माणसाला रोग लवकर होतो. आणि रोग झाल्यानंतर त्याला मृत्यूचा योग लवकर येतो, येतो का नाही? आज व्यसन असल्यानंतर मग ह्या वेळेला रोग झाला, पण आपल्या घरात 4 मुलं असो 5 असो, लहान असो ना, त्याचा आपण लाड करतो. तसं नारायण बारीक होता, तो म्हणायचा नारायण इकडे ये, ही धर ती धर, लाड करायचा. पण ह्याला रोग झाल्यामुळे झोपला, आजारी होता. नारायण बाहेर खेळायला गेला घराच्या, ह्याला तहान लागली खूप. नारायण इकडे पाणी दे म्हणायचा नारायण. त्याला ऐकू येईना, बारका पोरगं होतं, ते पटकणार गेला घराच्या. मोठ्याने जीव कोशिश केला, अरे नारायण नारायण, मला देह सोडून दिला. काय तेवढ्यात लगेच यम आले. यमाचा पाहुणा प्राण होय. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात ना हरिपाठात, यम आले तिथे विष्णुदूत आले. विष्णुदूत म्हणले गिरायक आमचं, हे म्हणले गिरायक आमचं. अरे जा म्हणले तुमच्या यमराजाला विचारून या, यमराज कुणाच्या हाताखाली करतो? म्हणले विष्णूच्या. विष्णुदूत म्हणले आमचं गिरायक आहे का? संत ज्ञानेश्वर महाराज आठ्या काय म्हणतात, मरण दयाशी जे आठवे तैसे ते गती पावे, म्हणून सदा स्मरावे मातेची तुवा. महाराज मी काय शिकलं नाही, पण देवाने बुद्धी दिली ती आपल्याला आठवण ना, ती ते जन्माला जातो ना, त्याचा उद्धार झाला. म्हणून नाम घेता वाया गेला ऐसा कुणी ऐकला. म्हणजे अजून काय उदाहरण आहे ना, म्हणले एक वेश्या होती आणि तिला एक मुलगी झाली. आईचा व्यवसाय ते तिचा व्यवसाय, तिला माहित नव्हतं बाप कोण येते. 18 पुराणापैकी महाराज, 18 पुराणापैकी 9 पुराणामध्ये तिची कथा आली गणिकेची. किती? 9 पुराणामध्ये, 18 पुराणापैकी 9 पुराणामध्ये तिची कथा आली गणिका. काय सुंदर होते, राजे प्रधान यायचे, सोन्याचा हार, मोत्याचा हार, सोन्याचे अंगठ्या, नको नको ते यायचे लोक, पैसा काही द्यायचे. पण कसं असतं, आपल्या नदीचं पाणी चाललंय आता पुला खालून, ती एका जागा थांबतं का? तसं आपलं जीवन थांबत नाही ना, बदल होतो ना. तोंडावर सुरकुटे पडतात, गुडघं दुखतं, अंग दुखतं, काय होतं, वास येतो अंगाचा, सगळं गिरायक हळूहळू हळू कमी झालं, बंद झालं. हिच्याकडे होतं ना तर ते सोनं नाणं लुटून नेलं, नेतच असतात लुटून, नेलं लुटून, हिच्याकडे काहीच राहिलं नाही. तिला स्वच्छला जायला बाहेर देशाला जाता येईल, ती तिथंच खायची तिथंच राहायची. तिने एक पोपट पाळला होता, पोपट राघू. ती काळजी करायची, माझ्या राघूला कोण खायला देत असेल, कसा आपला काय माहिती. लोकांना नाद असतो पाळायचा, काय मासे पाळतात गालमेदाजी घरात, मासे कुठं असावा नदीला, पण ते असं एवढीशी पिती असते, त्यात लाल पिवळा निळा मासा असतो, असतो काय. काही कुत्री पाळतात, इतकी सुंदर कुत्री असतात ना, आपल्याला लाज वाटत अशी छोटी छोटी कुत्री असतात. काही लोक मांजरी पाळतात. आता तर एक अमेरिकन आमच्या श्रीगोंच्या जावाने मोठी मांजर आली अमेरिकन, ती वाघासारखी दिसायला, म्हणलं बघ आता ही. काही लोक उंदरं पाळतात, गबाडन गबाडच म्हणले का उंदरं फक्त पाळायला आनंद नाही. तसं ती पोपट पाळला होता, काळजी करायची माझा राघू काय खात असेल. आता राघू काय खातो, मिरची खातो, डाळिंब खातो, पेरू खातो, का सफरचंद खातो.
पोपट ही म्हणायची राघू, ते म्हणायचा काय काय. प्रत्येक गावात राघू असतात, मिठू मिठू बोलणारे गालमेदाजी हा असतात का नाही? ते म्हणायचं राघू राघू, ते आओ आओ म्हणायचा. आणि तिच्या दात पडलेला होता, हवा चालली होती दातातून. ती मोठ्याने म्हणली राघव राघव म्हणल्यावर प्राण गेला. गणिका वेशाची वेश्या होती आणि ती भगवान नारायणापुढे प्रगट झाली. ती म्हणते देवा अरे मी आयुष्यभर पाप केलं, इतकं पाप केलं की अंतच नाही ना, त्याचा किती पाप करावं तेवढा अंत नाही, तरी माझा उद्धार कस काय झाला? ते म्हणले माझं नाव घेतलं ना म्हणून नाम घेता वाया गेला, ऐसा कुणी ऐकला. मग म्हणले अजून काय उदाहरण आहे का? म्हणले आहे ना, एका गावामध्ये काल्याचं कीर्तन होतं. कुणी कीर्तन परंपरा नारद मुनींनी चालू केली. गळ्यामध्ये विना, हातामध्ये चिपळ्या, नारायण नारायण कीर्तन झालं. आता आपल्या हरिभक्त परायण माऊली महाराजांचं आहे ना मंगळवारी काल्याचं कीर्तन, तसं ते काल्याचं कीर्तन झालं. नारद मुनी जेवण केलं, प्रसाद खाल्ला, म्हणजे चाललो आता. लोक म्हणले महाराज ह्या रस्त्याने नका जावा, ह्या रस्त्याने जा. म्हणले का? म्हणले तिथं मोठा डाकू आहे, तुम्हाला मारे. म्हणले मी त्याच रस्त्याने जाणार. महाराज असा का हट्ट? म्हणले आमच्याजवळ काय, आम्ही सदैव सुटके, जवळ येतात चोर डाके. म्हणले आमच्याकडे काय आहे? काहीच नाही. गेले इथं, तिथं होता वाल्या कोळी, आपले पुणे बारामती रोडवर गालमेदाजी वाल्या नावाचं गाव आहे, अजून जाऊन बघा, रान्नात अंश आहे, लांब नाही सांगायचं कुठं. ती आला धावूनच, ए म्हणला मी मारीन. अरे म्हणलं तू मार, पण तू काय पाप करतो, तुझ्यात बायका पोर सहभागी का? ते मला असं ना, मला बघू तुझ्याकडे काय. आता नारद मुनी संत होते, त्यांच्याकडे किसाच नव्हता तर काय, विना बघितलं, विनेला हात लावला. आणि महाराज मस्के महाराज, कुणी महाराज असू द्या, महाराजांच्या नका पाय पण इने करीना. मी 12 वर्ष इना घेतला, 12 वर्ष कीर्तनात, म्हणून माईक पुढे थोडं आलो. काय 12 वर्ष इना घेतला, माईकवर बोलायचं ताकद नव्हतं, घेतलो आम्ही. आता त्याचे गेलो 2-3 वर्षापूर्वी घेतला काय, पण अचानक त्या आढळगावला गव्हाणी वस्ती, आता आमच्या दाजींचे मित्र राजू खवले ते, त्यांनी पत्रिकेत दादा गव्हाण चेअरमन, त्यांनी दिलं नाव माझं कीर्तनात टाकून. मी वाचितो पत्रिका होतो कीर्तन माझं पहिल्याशी, मला प्रवचन आणि कीर्तन कसं काय 6 सालांनी बोलून गेलो कीर्तनाला, आणि ते जमलं नाही कीर्तन. म्हणजे असं सांगतो की आपला अभ्यास नाही एवढा, बरोबर आहे का नाही? आणि मग ते म्हणला ए काय तुझ्याकडे? तुम्हाला काहीच नाही. अरे तू पाप करतो, तुझी बायका पोरं सहभागी का? मला असणार. मला जा घरी जाऊन ये विचारून. अरे म्हणला तू पळून जाशील ना, आणि तू पळून गेला तर वाल्याची किंमत जाईल ना. म्हणजे वाल्याच्या हातातून निसटला, लोक भेटेन का? मग नारद मोदी म्हणले ह्या माझ्या ह्या झाडाला बांध जा, झाडाला बांध. नारद मोदी हे गेलं घरी. आता शास्त्रामध्ये 4 बायांना गोष्टी आवडतात, काय? साई, शेवया, जावई आणि गाडगी. पहिले उतरण असायचे नाही मस्की महाराज, उतरण ती सोनं नाणं बी ते उतरटीत व्हायचे पहिल्या काळात का नाही? का असायचे कपट असायचे का पहिल्या काळात? काही नसायचं. महिलांना उतरण आवडते. साई मालक आला मळ्यातून, अगं जेवाय वाढ, ती साई फुकू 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 मागं सारखी पण ताटात पडून देत नाही. आणि शेवाया पहिल्या 4 डबा असू किंवा 8 डबा असू, पण ही हातावर तरी करणार पाय. आता मिशन आली आणि जावायचं तुम्हाला माहिती आहे, ही उतरण उचकीत होती, हिला विचू चावला होता.
येत नाही येत होता, हे पळतच आला. अगं अगं म्हणला, मी पाप करतो त्याच्यात तो सहभागी का? ते म्हणले थांबा, एक तास झालं इथं चाललं, थोड्या निम्या यातना वाटून घेता का? ते म्हणलं यातना वाटून घेता येतात का? ते म्हणले पाप कधी वाटून घेता येतंय का? तो म्हणला ह्याची तर निमीच उतारली. बारका पिंट्या होता, पिंट्या पिंट्या अरे मी तुला कपडे पैसे देतोय, मी पाप करतो त्याच्यात तो सहभागी आहे का? म्हणला बाबा मी अजून दुनिया बघितली आणि मला काय कळतंय पापन पुण्य. मोठा बाळू लय विश्वास लय जीवाचा. म्हणला बाळू मी तुला म्हणेन ते दिलं, मी पाप करतो त्याच्यात सहभागी का? म्हणला बाबा तुमचं वय झालंय, तुमच्या मेंदू जरा परिणाम झाला, तुमचा मेंदू जरा शॉर्ट झालाय. म्हणला धक्काच बसला ना, त्याची पक्कीच उतारली. एखाद्या माणसाची उतरत नसली ना मस्के महाराज तर फ्रीज आहे ना, आता प्रत्येक घरी फ्रीज आहे, त्याच्यात बर्फ तयार होतो, त्याच्यात स्टीलचा तांब्या 15 मिनिटं भरून ठेवायचा पाण्याचा आणि तो काढायचा आणि पिणाराच्या नाकावर मारायचा. मग फक्त नवले महाराजाचं नाव सांगू नका. एक दिवसात नाही 15 दिवसाची उतरते. ह्या ना वाल्या कोळ्याची पक्की उतारली ना, हे पळतच गेला. म्हणला संत आहेत का महाराज गेले काय? गेला जावं सोड, साष्टांचं दर्शन घेतलं. म्हणजे मला हे पाप नाही, मला पाप भोगायचं नाही महाराज, माझा उद्धार करा, मला पाप भोगायचं नाही, माझा उद्धार करा. म्हणजे बस बसला, हात जोड, म्हणजे जोड, मन राम राम. आता ह्याला होतं का माहिती, ह्याला मारा झोडा तोडा, बाकीचा उद्योगच नव्हता. म्हणले मन राम राम. हे म्हणला मारा मारा. नारद मुनी निघून गेले. हो मारा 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 राम राम म्हणता म्हणता 12 वर्षे नारद मुनी आले. अरे म्हणजे वाळ्या कुठे कुठे तो वारुळ तयार झालं आणि त्या वारुळातून आवाज येऊ लागला, रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम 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 रघुपती राघव राजा राम. ती वारुळ काढ तो वाल्याचा वाल्मिक ऋषी झाले आणि प्रभू रामचंद्र जन्माच्या आधी रामायण लिहिले. कोळी याची कीर्त वाढली घन लिहिले रामायण रामा आधी. म्हणून नामाची ताकद म्हणून नाम घेता वाया गेला. ऐसा कोणी ऐकलं का? मग तुकाराम महाराज म्हणतात तिसऱ्या चरणात म्हणतात, नामी तरला नाही कोण ऐसा देवा निवडून, नामी तरला नाही कोण ऐसा देवा निवडून. म्हणले नामावर तरला का? चला रामायणातला प्रसंग आहे. सीतामाताला रावणाने नेलं, शोध लागला, हनुमंत गेले ते अशोकवनात सीतामाता आहे. हनुमंत परत आले, सगळी वानर सेना आली कुठं? समुद्रावर च्या कडेला वाळवंटात नागिनीचं दर्शन.